राज्यातील अनेक सरकारी रुग्णालयांमध्ये सीटी स्कॅन, MRI सारख्या मशिनी बंद पडल्यामुळे रुग्णांचे हाल सुरू आहेत. या संदर्भात आज राज्य विधानसभेत विरोधकांनी सरकारला जोरदार घेरलं. विरोधकांनी आरोग्य व्यवस्थेतील ढिसाळ कारभारावर सवाल उपस्थित करत आरोग्यमंत्री आणि सरकारवर टीकेची झोड उठवली. गरीब रुग्णांना खाजगी रुग्णालयात जाण्याची गरज का निर्माण होते, असा सवालही यावेळी करण्यात आला. विरोधकांचं म्हणणं आहे, सरकारी रुग्णालयात सीटी स्कॅन, MRI सारख्या मशिनी 2.5 वर्षापासून बंद आहेत. रुग्णांना बाहेर खाजगी केंद्रावर जाण्याची सक्ती केली जाते. आरोग्य यंत्रणेतील निष्काळजीपणामुळे जनतेचा जीव धोक्यात आहे. सरकारकडून यावर स्पष्टीकरण देण्यात आलं की काही ठिकाणी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अडचणी निर्माण झाल्या असून यावर लवकरच तोडगा निघणार आहे. यावर उपमुख्यमंत्री ajitpawar स्पष्टीकरण देत असताना राणे काही प्रश्न उपस्थित करत आक्रमक झाले.
तर लातूरच्या वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय इथे MRI आणि सीटी स्कॅन 2.5 वर्षापासून बंद आहे. 2.5 वर्ष अध्यक्ष महोदय, जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्या वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये जर MRI आणि सीटी स्कॅन 2.5 वर्षापासून बंद असेल तर तुम्ही ती अवस्था काय असू शकते याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी अशी विनंती आहे की आम्हाला असं कळतं आहे की MRI आणि सीटी स्कॅन मशीन आता हे खाजगी भागीदारीद्वारे ते आता घेण्याचं विभागानं ठरवलेलं आहे, तर त्यामध्ये किती सत्यता आहे आणि असं करण्याचं कारण काय? विभागाकडं काही निधी नाही आहे का? शासनाकडं या बाबींवर खर्च करण्यासाठी पैसा नाही आहे का? म्हणून आपण खाजगी भागीदारीद्वारे हे सगळं घेतोय. आणि मंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून माझी अशी विनंती आहे की लातूर वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे सीटी स्कॅन आणि MRI machine त्वरित आपण मंजूर करावी अशी माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, खरं आहे की PPP तत्वावर आपण सीटी स्कॅन आणि MRI खरेदी करण्याची निविदा काढलेली आहे. आता हे करत असताना आपण जे दर आकारणार आहोत ते आपले सरकारी दर आहेत, आपण काय जादा दर आकारणार नाही. जो एखादी कंपनी तयार होईल त्याला जागा द्यायची, त्यांना आपलं भांडवल लावायचं आणि ते करायचं, असं आहे काय. परंतु मी सन्मान्य सदस्यांना सांगतो, हे जर झालं नाही तर आपल्या शासकीय ह्याच्यातून लातूरचं 2 महिन्याच्या आत आपण MRI आणि सीटी स्कॅन देऊ.
मंत्री महोदय, या संदर्भात MRI आणि सीटी स्कॅन मशीन खरेदी संदर्भात गेल्या 2 महिन्यात माझ्या दालनात जवळजवळ 3 बैठका झाल्यात. आपल्या विभागाचे मुख्य सचिव जे आहेत, अतिरिक्त मुख्य सचिव, ते पण आले.
परंतु मुंबईसारख्या ठिकाणी सेंट जॉर्ज, GT, कामा आणि जे जे हे प्रमुख हॉस्पिटल्स आहेत जिकडे राज्यभरातले पेशंट्स येतात. इकडे पण मोठ्या प्रमाणात सीटी स्कॅन आणि MRI मशीनची कमतरता आहे. 2 महिन्यापासून मी स्वतः पाठपुरावा करतो आहे, तरीही या सीटी स्कॅन आणि MRI machine जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्या देण्यात आल्या नाही आहेत. त्यामुळे दादा, सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, या संदर्भात मला वाटतं शासनाने गंभीर दखल घ्यायची गरज आहे. आपल्याकडे फायनान्स पण आहे. DPDC मधला प्रत्येक जिल्ह्यातला निधी विशेष करून या खरेदीसाठी आपण काही आरक्षित ठेवा अथवा प्रत्येक जिल्ह्यातल्या रुग्णालयांमध्ये सीटी स्कॅन आणि आपल्या MRI machines पुरवण्यासाठी विशेष निधीची उपलब्धता करून द्यावी अशी गरज आहे. त्याबद्दल आपण विचार करावा.
अध्यक्ष महोदय, ह्या संदर्भामध्ये मागे काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की तिथं तिथं DPCमध्ये त्याचे रेट इतके कमी जास्त कमी जास्त आले. आम्ही राज्य सरकारच्याच वतीनं घेऊन द्यायला तयार आहोत, त्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. बऱ्याचदा टेक्निकल माणसं त्याची त्या बाबतीमध्ये मिळत नाहीत आणि मग मशीन घेऊन तिथं तशाच धूळखात पडतात, अशा काही तक्रारी आलेल्या आहेत. मी वैद्यकीय शिक्षण विभागाच्या मंत्री महोदयांना, सचिव महोदयांना सांगितलंय किंवा अशा तक्रारी न राहण्याच्या करता जे काही त्याला अधिकचा निधी लागेल तो निधी वित्त विभाग द्यायला तयार आहे, परंतु हा जनतेचा आरोग्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते चांगल्या दवाखान्यात जाऊन ह्या सगळ्याचा उपचार घेऊ शकतात, परंतु सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. तरी देखील आपण जी सूचना केलेली आहे तशा प्रकारे नियोजन विभागाच्या तर्फे सूचना देण्यात येतील की आम्ही जो जिल्ह्याला वार्षिक योजनेला पैसे दिलेले आहेत त्या पैशातून त्याच्या रकमा आम्ही ठरवून देऊ, साधारण चांगल्या कंपनीचे काय आहेत आणि त्या रकमेमध्ये त्यांनी जर घ्यायचं ठरवलं तर त्याला आम्ही मान्यता देऊ.
राणेसाहेब बोला,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी
त्यांचं होऊ दे ना.
प्रश्नाचं उत्तर जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्री महोदय आपण त्याचं उत्तर दिलेलं आहे. माझा मंत्री महोदय प्रश्न जनरल आहे. आपण मेडिकल कॉलेज हे केंद्र सरकारातून जाहीर होतं, ज्याचा उल्लेख आता राहुल पाटील मला वाटतं इथे सन्मान्य सदस्य त्यांनी केला. अतिशय गंभीर प्रश्न आहे साहेब. Central government medical government college असू दे किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असू दे, यांना सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देते. अगोदर मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया होतं, आता गव्हर्नर्स बोर्ड ऑफ गव्हर्नर्स आहे.
त्यांच्याकडून इन्स्पेक्शन केलं जातं. आता वर्षातून 3दा इन्स्पेक्शन केलं जातं, मला काय आपल्याला वेगळं सांगायची काय गरज नाही. 3 इन्स्पेक्शन आणि त्या 3 इन्स्पेक्शनमध्ये त्या व्यवस्थेची पूर्ण माहिती दिली जाते. माझा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मला प्रश्न मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचा आहे किंवा एक जनरल प्रश्न विचारायचा आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळी सूट आहे का? कारण का जेव्हा आपण कंडिशन वाचतो सेंट्रल गव्हर्नमेंटचे, सेंट्रल गव्हर्नमेंटनी क्लिअर कट लिहिलेलं आहे की मेडिकल कॉलेज हे सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये नसावं. सिव्हिल हॉस्पिटलचे त्यांना कुठला इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना वापरता येता कामा नाही, त्यांची कुठली व्यवस्था त्यांना वापरता येता कामा नाही. आता आमच्या सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजची अवस्था काय? सिव्हिल हॉस्पिटल सिंधुदुर्ग हे उचलून आता मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हलवलं गेलं. सगळी व्यवस्था तिकडे मेली, सिव्हिल हॉस्पिटलची सगळी व्यवस्था मेली. सिव्हिल सर्जन तिकडे बसतायत साहेब, त्या सिव्हिल सर्जनना कामच नाहीये. आता सगळे अधिकार तुम्ही दिले DMERला. मला वाटतं पाटील साहेब तुम्ही ज्याचा उल्लेख केला खरेदी विक्री वगैरे जी काय आहे ती खरेदी, हे सगळे DMERला साहेब अधिकार दिले आपण. आता DMER काय करते हे सिव्हिल सर्जनला माहीत नाही. कुठलीच व्यवस्था आता साहेब ॲनाटॉमी, बायोकेमिस्ट्री आणि एक तिसरा कोर्स पहिल्या वर्षाला शिकवला जातो. मी अध्यक्ष महोदय प्रश्नावर येतो, मला फक्त अर्धा मिनिट द्या. आणि फिजिओलॉजी, हे 3 कोर्स. आणि जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला साहेब जे डॉक्टर्स पहिल्या वर्षाला द्यावे लागतात, जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लागू असतात ते साहेब गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला लागूच नाही आहेत, डॉक्टरच नाही आहेत तिकडे. मग जर डॉक्टरच नाही आहेत तर साहेब आपण तिथे कंपाऊंडर बाहेर काढणार आहोत की डॉक्टर बाहेर काढणार आहोत 5 वर्षांनी? साहेब ही फार गंभीर बाब आहे. व्हाईट पेपर तर याच्यावर निघालाच पाहिजे, प्रत्येक इन्स्पेक्शनचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे. त्या इन्स्पेक्शनचं झालं काय साहेब? तिकडे इन्फ्रास्ट्रक्चर जाऊन बघा, सिव्हिल हॉस्पिटल रिकामा झाला. आता कोणी गरीब माणूस जो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो उपचार घ्यायला, त्याला सांगितलं जातं तू गोव्याला जा, आता इथे उपचार घेतले जाणार नाही, तू गोव्याला जा, रेफर केलं जातं तिकडे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयाला विचारायचं आहे, आपण ही व्यवस्था ही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेज सेंट्रल गव्हर्नमेंटनी दिलेल्या कंडिशननुसार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला काय वेगळे अधिकार आहे का? म्हणजे काही करू शकतात का गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज? व्यवस्था नाही दिली तरी चालेल का मेडिकल कॉलेजला गव्हर्नमेंटच्या, आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला काय वेगळी व्यवस्था आहे का? एवढं माझं प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांना यातला एक चांगला अभ्यास आहे, त्यामुळं त्यांनी अनेक प्रश्न इथं उपस्थित केलेले आहेत. आता अध्यक्ष महोदय, शासकीय मेडिकल कॉलेज आणि खाजगी मेडिकल कॉलेज यामध्ये त्याप्रमाणे आपल्याकडं स्टाफ कमी आहे ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आम्ही अनेक कॉलेजमधले काढून स्टाफ नेमणं, त्यांना जास्त पगार देणं, ज्यांनी NPA देणं, अशा अनेक व्यवस्था करून आम्ही आता ती फुलफिल करतो आहे. आता यामध्ये आता दोन गोष्टी काय आहेत, फक्त सिंधुदुर्ग आणि एक दोन जिल्ह्यामध्ये ही कमतरता हे म्हणतायत ते खरं आहे, परंतु थोडे कमी आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो की आमच्यावर जबाबदारी दोन आहे. एक आहे म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्याचं शिक्षण दर्जेदार झालं पाहिजे. आमच्याकडे जे येतात ते 100% ॲडमिशन फुल होतात का, मेरिटनं ॲडमिशन आहे, एकही वशिलेबाजी नाही. गरीब आणि सामान्य माणसं मुलं आमच्याकडे येतात. श्रीमंताची जी मुलं आहेत जी डोनेशन घेऊन जाणारी ते खाजगीमध्ये जातात. परंतु त्याही मुलांचं दर्जेदार शिक्षण करण्यासाठी जे जे आम्हाला करावं लागेल ते ते आम्ही निश्चितपणानं करू. ते म्हणतायत ते खरं आहे आणि मी स्वतः सिंधुदुर्गला जाईन आणि त्या सगळ्या हॉस्पिटलची पाहणी करेन आणि त्याच्या त्रुटी दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.